हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल, मजेत असाल. तर कसं आहे ना, मी जेव्हा जॉब करत होते ना तेव्हा मला खूप वेळ होतं. म्हणजे पेमेंट झाला ना की मला सगळ्यात आधी वेड लागायचं ते म्हणजे आहे ना सोनं खरेदी करायचं. म्हणजे मला खूप वेड होतं, खूप म्हणजे खूप. प्रत्येक पेमेंटला मी काही ना काहीतरी खरेदी केल्याशिवाय माझं मनाला ना चेन पडायचं नाही. आणि मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना पण तेच वेड लावलं होतं की ना पेमेंट झाला की त्याच दिवशी जायचं. आणि ना नेमकं आहे ना सोनाराचं जे दुकान होतं ना ते पण आमच्या, मी जिथे जॉब करत होते ना ते हॉस्पिटलच्या खालीच होतं. म्हणून मग आहे ना आमचं नेहमीचं ठरलेलं असायचं तिथे बनवायचं म्हणजे बनवायचंच. तर मला सगळ्यात जास्त आवड होती ती म्हणजे अंगठ्या बनवायची. मला खूप आवडायचं आणि त्या स्वस्त पण यायच्या. म्हणजे पेमेंट आपल्या घरात जे काय आपला खर्च द्यायचा आहे तो देऊन उरलेल्या पैशामध्ये आहे ना अंगठी तर ना 2 महिन्यातून एक अंगठी तर ना नक्की बनायची म्हणजे बनायचीच. तर असं आहे ना खूप वेळ होतं म्हणून ते सोनं बनवायचे तेव्हा ना. आता मला स्वतःवर प्राऊड फील होतं आहे की मी तेव्हा आहे ना कपडे किंवा इकडे तिकडे फिरणं ह्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट न करता मी जे आहे ते सोन्यामध्ये इन्व्हेस्ट केले होते. कारण तेव्हा सोनं आहे ना खूप म्हणजे स्वस्त होतं, परवडणारं होतं, माणसाच्या खिशाला परवडेल असं होतं. पण आता सोनं म्हणजे आहे ना त्याच्याकडे बघावं की नाही असं झालेलं आहे, एवढा भाव झालेला आहे त्याचा. तर मी आता गेले होते ना तेव्हा मग मी सोनाराच्या दुकानामध्ये गेले, तुम्हाला मी दाखवलं कानातले. तर मी माझे जुने कानातले दिले होते आणि वर आहे ना मी आणखीन माझी जी अगोदरची अंगठी होती, परत माझ्याकडे आणखीन एक दोन गोष्टी होते जे कानातलं वगैरे होतं ना ते मी देऊन, नाही एक अंगठी आणि कानातले जे होते ना तेच दिलं. आणि मग आहे ना मला त्याचे पैसे आहे ना जास्त आले होते. म्हणजे मी जे बनवलं होतं ते खूप कमी पैशात बनवलं होतं, पण आता मला त्याच्यापेक्षा डबल पैसे आले होते. म्हणून मग मी विचार केला आता पैसे घेतले आणि ठेवले तर ते काय पुन्हा कुठे ना कुठे काही ना काहीतरी खर्च करण्यात जातील. म्हणून मग मी आहे ना परत अंगठी बनवली. तर मला चेन बनवायची होती पण पैसे कमी पडत होते, त्यामुळे मग विचार केला अंगठी बनवूया. आणि आहे ना माझं बघून आहे ना माझ्या बहिणीने पण मिशोवरून ऑर्डर केलं होतं. तिला पण पहिल्यांदाच तिने हे मागवलेलं होतं, ऑनलाईन शॉपिंग तिने पण पहिल्यांदाच केली होती. तर हा ड्रेस मागवला होता आणि खरोखर खूप छान आहे. पावसाळ्यात वापरण्यासाठी तर खूप छान आहे, पटकन सुकेल आणि एकदम मऊ असं आहे, त्यामुळे ना घालायला पण खूप छान वाटेल. आणि आपण याच्या खाली लेगिन्स पण घालू शकतो, तर तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण खूप मस्त, मला तरी खूप आवडला, मऊ आहे एकदम आणि वजन पण नाही आहे त्याचं आणि एकदम हलका आहे. तर मी आहे ना गावी गेलो होतो ना तेव्हा आम्ही त्या जे देवीचं करायला गेलो होतो ना, तर मी एवढी वेडी आहे ना, मी तिथे गेली. पण म्हणजे आता कसं माझं सासर आणि माहेर वेगळं वेगळं आहे, त्या वेगळं झालं आहे ना, तर मग माझ्याकडून पण ओटी भरायला हवी होती. तेव्हा माझ्या लक्षात काहीच नव्हतं की आपण ओटीचं सामान घेऊन जावं किंवा आपण पण ओटी भरावी म्हणून. तेव्हा माझ्या डोक्यात जरा पण आयडिया नव्हती. पण असं ना आईच्या मनामध्ये आलं आणि माझ्या पण मनात आलं होतं की आपण ओटी भरली नाही, बाकीच्यांनी आणलं सामान, त्यांनी तिथे सगळं ओटी वगैरे भरली, तर आपण पण करायला पाहिजे. काही केलं तरी आपली कुळदेवी आहे.
म्हणून मग मी विचार केला चला तिथे नाही भरता आले, म्हणून मग मी ह्या वेळेस आहे ना शुक्रवारच्या दिवशी म्हटलं चला आपण पण सामान घेऊन जाऊया आणि ओटी भरूया. मग मी ओटी भरली. तर ही मी अंगठी बनवलेली आहे. ह्या लाल कागदामध्ये आहे ना उरलेल्या त्याच पैशांमधून 7 मणी बनवले होते आणि वरचे माझे जे कानातले आहेत ते बनवले. तर हे सगळं माझं आहे ना जे मी अगोदर इन्व्हेस्ट केलेलं होतं त्याचं हे फळ आहे. त्यामुळे मला कोणाकडे हात पसरावे लागले नाहीत, मागावं लागलं नाही. माझ्या माझ्या पैशामध्ये जे होतं ते मी माझे दागिने बनवले. तर मला आता खरोखर खूप छान वाटतं की तेव्हा पण अजून असं वाटतं की आणखीन तेव्हा जर बनवले असते तर खरंच अजून खूप फायदा झाला असता. आणि ही सकाळची वेळ आहे बघा तुम्ही, असं वाटतं की सकाळ झाली आहे म्हणून 9 वाजलेत आणि असा अंधार झालेला आहे जसं असं वाटतं 6 वाजलेत की 7 वाजलेत. तर मे महिन्यामध्ये जर पावसाने अशी सुरुवात केली आहे तर जून आणि जुलैचं काय होणार आहे काय कळत नाही आहे. तर एवढा अंधार झाला होता ना, सकाळी उठले आणि बघितलं तर एवढा अंधार, बापरे, कळतच नव्हतं सकाळ झाली की संध्याकाळ झाली आहे म्हणून. पण मस्त असं मग गरमागरम कॉफी भेटल्यानंतर कळलं. तर आमची शॉपिंग झाली, मग हिची शॉपिंग राहिली होती. मग ही मामाला घेऊन गेली, मला पण शॉपिंग करायची आहे म्हणून म्हणून मग हिने पण शॉपिंग केली. आणि तुम्हाला कसलं वेड होतं लग्ना अगोदर काय म्हणजे कशामध्ये इन्व्हेस्ट करण्यात वेड होतं नक्की मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. तुम्हाला मी ज्यामध्ये इन्व्हेस्ट करत होते ते खरोखर चांगलं होतं की चुकीचं होतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर खरोखर पण आता असं वाटतं तेव्हा आणखीन थोडं इन्व्हेस्ट केलं असतं. आणि कसं झालं मग लग्नानंतर ना जॉब करणं ना काय, मग सगळं वेळ सुटून गेलं. पण मला आवडतं आत्ता पण मला आहे ना पैसे कुणी दिले ना तर ते जास्त असतील तर मला असं वाटतं की त्याचे कपडे आणि इकडे तिकडे घालवण्यापेक्षा आहे ना काहीतरी सोन्याची वस्तू खरेदी केली तर ती नक्कीच पुढे कामं येईल.